सामाजिक सलोखा जपण्यासाठी जाती धर्मातील तेढ कमी होऊन मानवता प्रस्थापित करण्यासाठी जिजाऊ रथयात्रेचं आयोजन भोसलेगडी बेडूर या ठिकाणाहून करण्यात आलं आहे आणि ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मानवतेचा संदेश घेऊन जात आहे. अशा या रथयात्रेचा मोहोळ नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर सर्व बाबा छत्रपती शिवाजी महाराजांच्या हस्ते इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सर्वांच्या सगळे राज्य सरकार आहे. सन्मानपूर्वक जिजाऊ रथाचं पूजन या ठिकाणी संपन्न होते आहे. सर्व जाती धर्माचे प्रतिनिधी यांना आपण इथे आमंत्रित केलेलं आहे. अशा सर्व जाती धर्माच्या प्रतिनिधींच्या शुभ हस्ते या ठिकाणी
महाराष्ट्रातला इथला अठरा पगड बारा बलुतेदार पुण्या गोविंदांना आपल्या
बहुजन समाजाच्या सर्व प्रतिनिधींच्या हस्ते इथं पुष्पहार अर्पण करून ही समाज जोडो अभियान पदयात्रा इथून मार्गस्थ होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बुद्ध विहार, बुद्ध विहारामध्ये गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तिथे सांगता सभा होणार आहे. आणि या सांगता सभेच्या निमित्तानं समतेचा विचार सर्वांसमोर मांडून आज आपण नव्यानं संकल्प करूया की हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाणारा महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र देशाला दिशा देऊ शकतो हा विचार आपण करूया. आणि महाराष्ट्रामधूनच त्याची पेरणी होते जिजाऊ रथयात्रेच्या निमित्तानं आलेल्या सर्वच आमच्या बहुजन बांधवांचं आम्ही मराठा सेवा संघाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतोय. अठरा पगड जाती, बारा बलुतेदार आणि अलुतेदारांना घेऊन समाज उभं करणारे छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचे आमचे सर्वांचे आदर्श आहे. त्या छत्रपती शिवरायांना जन्म देणारी राजमाता जिजाऊ ही आपल्या सर्वांची माऊली आहे आणि अशा या माऊलीच्या विचारांना स्पर्श करून आपण ही जिजाऊ रथयात्रा या ठिकाणी संपन्न करतोय.
या ठिकाणी सर्वप्रथम जिजाऊ रथाचं पूजन संपन्न होणार आहे. मंडळी, प्रचलित रूढींना फाटा देत विधवा भगिनींना हा मान आपण या ठिकाणी देतोय आणि सन्मानपूर्वक त्यांच्या हस्ते या जिजाऊ रथाचं पूजन होतंय. समाजामध्ये नेहमीच पुरोगामी विचार घेऊन जाणारा मराठा सेवा संघ आहे आणि ज्या विधवा भगिनींना समाजामध्ये सन्मानाची वागणूक दिली जात नाही, परंतु त्यांना इथं जिजाऊ रथाचं पूजन करण्याचा मान आपण देतोय.
एक साईडला एक साईडला जावा.
आज सर का
स्वराज्य निर्माण करत असताना राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांनी समतेचा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवला. आपल्या आई बहिणींसाठी छत्रपती शिवाजी महाराज
हा एक बाजूला एक एक साईड
यांना प्रेरणा दिली. अशा या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या रथाचं पूजन इथे विधवा महिला भगिनींच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
एक साईडला मग
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून समाज जोडो अभियान अंतर्गत पदयात्रेची सुरुवात या ठिकाणी होणार आहे आणि ही पदयात्रा मोहोळच्या मेन रोड मुख्य मार्गावरून बुद्ध विहार या ठिकाणी जाईल. त्या ठिकाणी गौतम बुद्ध आणि